Mahayojana Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. M P S C परीक्षेच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पदभरतीबाबतची जाहिरात प्रसिद्ध केली होती. या पदभरतीच्या जाहिरातीस अनुसरून येत्या दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पूर्वपरीक्षा घेण्यात येणार होती. परंतु आज दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणारी नागरी सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आता पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी होणारी महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा पुढे ढकलण्यात आली असून या परीक्षेचा नवीन दिनांक लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. मित्रांनो, ही होती एम पी एस सी संदर्भातील महत्त्वाची अपडेट. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी, चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.